महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची शाखा ज्या गावात आपल्याला खोलता येईल त्या गावात मी येणार आहे एक जरी कार्यकर्ता त्या गावात असला तरी मी त्या, त्या गावात येऊन ती शाखा खोलणार आहे आणि भविष्यात राजसाहेबांचं स्वप्न या मावळ तालुक्यामध्ये आहे मी आलोय या माझ्या मावळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा ते राज मावळे आहेत बागर मावळे आहेत तुमच्या वेळेला हा केला ओ देऊन धाव येणारी माझी मुलं आहेत आणि म्हणून त्याच्या पाठीशी खबर मिळवून बरा तुमच्या प्रत्येक गोष्टी मध्ये चुकीच जिथं असेल तिथे लातच मारायची लक्षात ठेवा कोणी असं पर्व करायची नाही आम्ही तुमच्या पाठीशी जण काही जण म्हणतात दुसऱ्यांना की बाबा तू रुपेश माळज कर आमच्या जीवावर तू मोठा झालाय मी मोठा झालोय पण मी या कार्यकर्त्यांच्या जीवावर मोठा झालोय मी मोठा झालोय माझ्या आई वडिलांच्या प्रेमावरती मतं झालं तर आम्हाला सांगितलं होतं मिटिंग आहे पण मिटिंगचं रूपांतर सभेमध्ये कधी झालंय रुपेशलाही कळालं नाही आम्हालाही कळालं लोक सांगतात की मनसे मावळमध्ये आहे का नाही तुम्ही सर्वांनी बघा मनसे अतिशय मोठ्या प्रमाणावर मावळमध्ये प्रमुख विरोधी पक्ष म्हणून आज उभा आहे या वडगावमधील मावळमधील जनतेचं दर्शन आम्हाला दिलं म्हणून मी तुमच्या मनापासून आभार मानतो आणि तुम्ही आम्हाला दर्शन दिले त्यावरून तुमचे आभार मानतो मला, मला वाटते या देशाचा पंतप्रधान जो चहा विकणारा तो पंतप्रधान होऊ शकतो तर मला वाटते एखादी माश्या विकणारी महिला का सपंद होऊ शकत नाही या ठिकाणी मला सगळ्यांना विचारायचे तुम्ही जर जातीचा वापर निवडणुकी निवडणुकीपर्यंत करणार असल तर मला वाटतं या निवडणुका घेतल्या नाही तरी चालतील मराठी मराठा अरे आपण सगळे भाऊंडा होत रे तुमच्या आणि माझी भाषा जर मराठी एक असेल मरा तर मराठी म्हणून आपण एकत्र येऊ शकत नाही का लढाई लढू शकत नाही का लढाई लढू शकत नाही समोर त्यांची ताकद खूप आहे पैसा खूप आहे पण त्यांनी लक्षात घ्यावं की आमच्या मनसेच्या कार्यकर्त्यामध्ये शंभर हत्तीचा बळ आहे तुम्ही किती चाल करून आला तरी आम्ही तुम्हाला आहोत कारण का आमची सत्ता ही रस्त्यावर आहे कुठल्या पैशाशी किंवा कुणाशी नाही शिवसेना भाजप तू आणि मी भाऊ भाऊ तो खाऊ खाऊ त्याचा कारभार वेगळा आणि काँग्रेसचा आश्वासित कसे लेख बापात त्यांचा कारभार वेगळा काय करायचं काय करायचं काय सगळं मला <स्थाथ> कोणा विश्वास येणारा प्रत्येक रोजगार हा मराठी मुलांनाच मिळाला पाहिजे रुपे त्याच्यावरती कुठलंही आंदोलन असेल तर ते आंदोलन विचारही करायचं नाही मराठी मुलांना मावळेच्या आणि वडगाव मधल्या मुलाला नोकरी मिळालीच पाहिजे आमच्या पक्षात पक्षा था या ना तर आणखी तुझ्या पक्षात जा पण तरुण मुलं येण्याची आवश्यकता आहे राजकारण वाईट नाही राजकारणामध्ये असताना आमच्या सारखी लोक वाईट आहे आणि म्हणून तुम्ही राजकारणात येण्याची आवश्यकता आहे जो पण तुम्ही चांगली लोक येत नाही तो वाईट लोक बाहेर नाही आणि म्हणून या रुपेश तुला तुझ्या टीमला मनापासून मनापासून खूप खूप शुभेच्छा उत्तम काम करा अरे प्रामाणिकपणे काम करा लोक प्रामाणिक माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतात खोट बोलणाऱ्याच्या पाठीशी उभी राहत नाही हा माझा अनुभव आहे सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचं स्वप्न या मावळ तालुक्यातून करतील अशी या ठिकाणी मी गवाई देतो आणि आपण सर्वजण या सभेसाठी प्रामुख्याने उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र